होय मित्रांनो, अशी ही बनवाबनवी या चित्रपटाचा सिक्वेल येणार. ही गोष्ट कितीपर्यंत खरी आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर 80-90च्या दशकामध्ये गाजलेला चित्रपट म्हणजे की अशी ही बनवाबनवी. आजही हा सिनेमा तितकाच आवडीने लोक जे आहे पाहतात. वेगवेगळे कलाकार जे आहेत वेगवेगळ्या भूमिका देखील साकारलेल्या आहेत. धनंजय माने यांची भूमिका देखील खूप साकारलेली आहे. धनंजय माने इथेच राहतात का, नवऱ्याने टाकले हिला, असे बरेच काही डायलॉग जे आहेत या चित्रपटामधील खूप फेमस जे आहे झाले होते. तर एका इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा सचिन पिळगावकर यांना विचारण्यात आलं की अशी बनवाबनवी यांचा सिक्वेल येईल का, कारण की अशी बनवाबनवीचे दिग्दर्शक जे आहेत सचिन पिळगावकर होते, तर त्यांनी या चित्रपटाला या बाबतीत बोलले असं की आता पाहायला जर गेलं तर बघा त्यांचं म्हणणंही बरोबरच आहे की जेव्हा हा चित्रपट रिलीज झाला होता तेव्हा सर्व कलाकार जे आहे त्यावेळी म्हणजे की अलाईव्ह होते, जिवंत होते. परंतु सध्या तरी सिद्धार्थ रे असतील किंवा लक्ष्मीकांतजी बेर्डे असतील, त्यासोबत बरेच काही कलाकार जे आहेत सध्या या आपण म्हणू शकतो की जगामध्ये नाहीत. त्यामुळे नक्कीच ती जी कॉमेडी होती, ती जी कॉमिक टायमिंग होती, तेवढ्या लेवलची मॅच करणं आणि त्यांना सोडून हे चित्रपट बनवणं काही बरोबर होणार नाही बघा. त्यामुळं अशी ही बनवाबनवी 2 हा चित्रपट तरी काही येणार नाही. त्यांचं म्हणणं असंही होतं की काही काही गोष्टी ज्या आहेत माणसाच्या हातात नसतात, त्या पलीकडेही त्या असतात. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे की अशी ही बनवाबनवी हा चित्रपट त्यांनी बनवला होता असं ते म्हणू शकत नाहीत, कारण की हा चित्रपट त्यांनी सर्वांनी मिळून बनवला होता. सर्व कलाकार असतील सर्वांनी मिळून बनवला होता. महेश कोठारे असतील या सर्वांनी मिळून हा चित्रपट बनवला होता. त्यामुळे अशी ही बनवाबनवी 2 हा चित्रपट तरी आता येऊ शकत नाही, मी असंच म्हणेल. तर तुमचं काय मत आहे, अशी ही बनवाबनवी 2 हा चित्रपट यायला पाहिजे का नाही? तुम्ही मला नक्की तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते मांडू शकता. Thank you.